नमस्कार मैत्रिणींनो, Vidya & shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या सर्व मैत्रिणींना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं आणि आरोग्यदायी जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. आज मी आले आहे चंदूकाका सराफ हडपसर ब्रँचमध्ये. संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. आज आपण येथील लाईटवेट शॉर्ट मंगळसूत्रांच्या डिझाईन पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
माझं नाव साक्षी जाधव. मी चंदूकाका सराफ हडपसर ब्रांच इथे सेवा काम करते. आपला ॲड्रेस आहे हडपसर मगरपट्टा मेन गेटच्या समोर. तर आपण आज अँटिक मध्ये शॉर्ट मंगळसूत्र मध्ये डिझाईन्स बघतोय. ह्या अँटिक मध्ये डिझाईन्स आहेत. हे सध्या खूप चाललेले पॅटर्न्स आहेत, म्हणजे आपल्याकडे नवीन युनिक अशा डिझाईन्स आलेले आहेत. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर फिनिशिंग वालं वर्क आहे. ओकेजनली डिझाईन्स खूप, म्हणजे ओकेजनली वेअर करायला खूप छान डिझाईन्स आहेत ह्या. हे पण तसाच अँटिक मध्ये.
वेट काय आहे त्याचं?
ह्याचं वेट आहे 26 ग्राम 500 मिली. हे पण त्याच टाईप मध्ये, हेवी वेट मध्ये.
हेवी आहे म्हणजे.
हे पण त्याच टाईप मध्ये 23 ग्राम 300 मिली ह्याचं वजन आहे. हे रजवाडी पॅटर्नचे जे लॉंग मंगळसूत्र आले त्याला हे मॅचिंग पॅटर्न्स आहेत. शॉर्ट मंगळसूत्र आणि लॉंग असं दोन्ही जरी वेअर केले तरी खूप छान दिसते. हे 29 ग्रामचं मंगळसूत्र आहे.
आणि ह्या अँटिकला मेकिंग चार्जेस किती असतात?
अँटिकला आपल्याकडे 22.5% मेकिंग आहे.
22.5%.
22.5%.
म्हणजे जशी डिझाईन आहे तसं.
जशी डिझाईन आहे तसं मेकिंग लागतं. ह्याला तुम्हाला फायनल घ्यायचं 20% मेकिंग लागेल, 20.5.
हो ना, म्हणजे जास्त वर्क वगैरे असेल, डिझाईन असेल तर.
ह्याला कुंदन वर्क येतं ना, सो कुंदन वर्क मुळे ह्याला मेकिंग जास्त लागते. हे स्टोन्स येतात फॅन्सी वाले, कुंदन येतं, ह्याला वर्क जास्त असतं, त्याच्यामुळे ह्याला मेकिंग थोडीशी जास्त लागते.
हो ना.
पण बाकीच्या कंपॅरिझन मध्ये आपल्याला मेकिंग कमी आहे.
हो.
हे पण अँटिक मध्येच काही पॅटर्न्स आहेत. हे पण खूप सुंदर आहे. ब्लॅक बीड्स मध्ये मंगळसूत्र आहे. हे पण खूप छान आहे. ह्याला पण इथे कुंदन पोलकी पॅटर्न आहे हा.
त्याचं वेट काय आहे?
ह्याचं जे वेट आहे 23-24 ग्राम.
24 ग्रॅम.
हा लाईट वेट मध्ये पॅटर्न आहे. हे 15 ग्रॅमचं मंगळसूत्र आहे. हे पण खूप छान आहे.
हो.
हा हेवी मध्ये एकदम ऑक्सिडाइज लुक दिला ह्याला. हे पण खूप सुंदर आहे. ह्याचं वजन आहे 30 ग्राम 500.
आणि वाट्या छान आहेत त्याच्या इथं.
वाट्या सुंदर आहेत, हेवी मध्ये वाट्या दिल्यात, एकदम छान आहे.
हो.
आता आपण टेम्पल जाऊया. हे टेम्पल मध्ये पदकवाले डिझाईन्स आहेत. हे पण ओकेजनली वेअरला, लग्नात किंवा कुठे बाहेर जाताना हळदी कुंकाला वगैरे घालायला खूप सुंदर मंगळसूत्र आलेले आहेत शॉर्ट मध्ये. हा भरीव दिसतं, लाईट वेट मध्ये भरीव दिसतं.
आणि भरीव दिसतं गळ्यात घातल्यानं. हो.
आता हे जर बघायला गेलात तुम्ही तर हे 19 ग्राम 500 मिलीचं मंगळसूत्र आहे, पण वाटताना असं वाटतं की 2 तोळ्याच्या आतमध्ये वाटताना असं वाटतं की 3-3.5 तोळ्याचं मंगळसूत्र.
म्हणजे 2 तोळ्याच्या आतमध्येच आहे. हो.
खूप सुंदर आहे. हे पण त्यातलेच पॅटर्न आहेत.
आणि तुम्हाला वाट्या जरी हव्या असतील तरी इथं हो.
वाट्या पण मिळतील तुम्हाला लूजवाला. हे 1.5 तोळ्याचं आहे.
हे पण खूप छान आहे. हे पण तसंच आहे, 14 ग्रॅमचं मंगळसूत्र आहे. हे टेम्पल मध्येच इकडे वाट्यांचे पॅटर्न्स आहेत.
हो. आणि टेम्पलला किती मेकिंग चार्जेस आहेत?
टेम्पलला आपल्याकडे मेकिंग चार्जेस आहेत 19.5, 19.5%.
हो ना.
ह्या टेम्पल मध्येच वाट्यांच्या डिझाईन्स आहेत मंगळसूत्रामध्ये, खूप छान आहे. ह्याचं तुम्ही वेट बघायला गेलात तर हे 20 ग्रॅमचं, हे 2 तोळ्याचं आहे.
हो. किती लेअरमध्ये येते?
हे ह्याला 4 लेयर्स आहेत, वाट्या आणि 4 लेअर, खूप छान आहे.
हो ना. हो.
हे 2.5 तोळ्याचं आहे आणि हे पण 2.5 तोळ्याचं आहे. हे 2.5 तोळ्यामध्ये तर खूप सुंदर आहे.
हो.
हेवी पॅटर्न वाटतो, लॉंग मंगळसूत्र एकदम छान.
आणि वाट्या पण वेगळ्या आहेत, राऊंड मध्ये नाही आहेत.
वाट्या पण वेगळ्या राऊंड मध्ये नाहीयेत, युनिक पॅटर्न आहे थोडंसं.
हो. आणि 2 बंच दिल्या त्याला.
2 बंच, ह्याला सिंगल सिंगल आहे, ह्याला 2 बंच.
हो. हा किती लेअर मध्ये?
हा पण हा 5 लेअर मध्ये आणि हा 4 लेअर.
आणि गोमनी यूज केल्या त्याला, वेगळं काहीतरी.
ह्याला दोन यूज केलं,
हो. छान आहे.
सुंदर डिझाईन.
हो.
आणि हे डेली यूज साठी येलो मध्ये आपण टेम्पल डिझाईन्स येलो मध्ये, टेम्पल म्हणजे गेरू फिनिशिंग वाल्या जे डिझाईन्स येतात पोकळवाल्या, त्या आपण येलो मध्ये हेवी वेट साठी, हे पण ओकेजनली वेअर साठी तुम्ही खूप जास्त यूज करू शकता.
येलो गोल्ड मध्ये.
छान आहे.
हो. हे पण 2 बंच मध्ये. आणि किती लेअर मध्ये मॅम हा?
हे 4 लेअर मध्ये, हा 5 लेअर मध्ये.
4 लेअर मध्ये. छान आहे.
ह्याचं वजन 3 तोळे आहे, हा 2.5 तोळे.
तुम्ही हा लॉंग म्हणून पण यूज करू शकता. ह्याचे लेंथ काय आहे मॅम?
ह्याची लेंथ तुम्हाला येईल 22 पर्यंत येईल ना? हा 20 पर्यंत येईल ह्याची लेंथ.
हो ना. म्हणजे मीडियम लेंथ मध्ये.
आणि ह्या 18, हा ही 20 आहे, ह्या 18.
छान आहेत. ह्याचं वेट काय आहे?
ह्याचं जे वेट आहे हे 2 तोळ्याचं आहे, 22 ग्रॅम 770 म्हणजे 23 ग्रॅम आहे. हे 2.5 तोळ्याचं आहे, हे 3 तोळ्याचं.
हो ना. येलो गोल्ड मध्ये पण छान आहे.
सुंदर पॅटर्न येलो गोल्ड. ह्याचे पण मणी खाली बघितलं जर घुंगरू लावलेत, खूप सुंदर आहे ह्याला पण डिझाईन वाटीची, हे पण खूप छान आहे.
हो.
मध्ये मीना वर्क दिलंय, इकडे पूर्ण वाट्यांची डिझाईन वगैरे खूप छान आहे आपल्याकडे. हा पण आहे, हा जो पॅटर्न आहे हा पहिल्या याचे डोरका पिंजरा पॅटर्न, तो पॅटर्न
पिंजरा पॅटर्न. छान आहे.
सुंदर आहे. आता आपण डेली यूजच्या मंगळसूत्रांकडे येऊया. डेली यूज मध्ये आपल्याकडे 2 तोळ्यापासून अगदी 8 ग्राम पर्यंत मंगळसूत्र आहेत. 7 ग्रॅम 8 ग्रॅम पासून आहेत 2 तोळ्यापर्यंत, 2-2.5 तोळ्यापर्यंत आहेत. त्यातलाच हा पॅटर्न आहे 21 ग्रॅम 590 मिली ह्याचं वजन आहे. खूप छान आहे. ह्याला साखळ्यांचे 2 साखळे दिले डबल लेअर मध्ये, खूप सुंदर आहे.
हो.
ही मणी वगैरे एकदम व्यवस्थित विणलेत, एकदम खूप छान आहे.
गोप डिझाईन.
डिझाईन रफ गोप डिझाईन आहे, डिझाईन रफ अँड टफ आहे, एकदम व्यवस्थित यूज करू शकता, कसं यूज.
हो, तुम्ही कसंही यूज करा. चेन कुठली मॅम ते?
ही बॉक्स चेन, बॉक्स चेन.
बॉक्स चेन आहे ना.
छान.
हा पण बॉक्स चेनचाच पॅटर्न आहे, फक्त मध्ये मध्ये गहू मणी वगैरे यूज करून खूप छान केलाय. आणि इकडे जे आहे ते मंगळसूत्राच्या वाट्या आहेत. ह्याला पण बॉक्स चेन आहे, हे पण यूज करायला रफ अँड टफ.
हो.
हेवी वेट मध्ये हे 25 ग्रॅमचं 2.5 तोळ्याचं मंगळसूत्र आहे.
हो ना.
आणि हे बघायला गेलं तर हे 20 ग्रॅमचं आहे, 19.850 आहे. ह्याला कलकत्ती डिझाईन दिली, ताशीव मार्क, ताशीव काम दिलंय ह्याला.
हो, तास वर्क मध्ये.
तास वर्क मध्ये. ही पण बॉक्स चेन आहे. हे पण खूप छान यूज करणार. म्हणजे इकडे आपण लाईट वेट मध्ये घेऊयात. लाईट वेट मध्ये हे 1.5 तोळ्यामध्ये मंगळसूत्र आहे. ह्याची वाटी बघू शकता, रवा वर्क दिलाय ह्याला. रवा वर्क मध्ये खूप सुंदर वाटी केली.
हो.
मण्यांना तासकाम केलंय. बॉक्स चेनच आहे ही पण खूप सुंदर. मण्यांची पण डिझाईन काहीतरी वेगळी आहे, वेगळा पॅटर्न, खूप छान.
हो.
हा तर
आणि ज्यांना ब्लॅक बीड्स नकोय त्यांच्यासाठी एकदम छान आहे.
लाईट कमी कमी ब्लॅक बीड्स मध्ये खूप छान.
हो.
हे पण वाट्यांची डिझाईन मध्ये मणी दिले रेड कलरचे, स्टोन्स लावलेत रेड कलरचे. आणि वाट्यांची चेनची डिझाईन बघितलं तर खूप वेगळी आहे, म्हणजे काहीतरी युनिक पॅटर्न आहे, नॉर्मल डिझाईन नाहीये.
हो.
वरती बॉक्स चेन आहे आणि इकडे जे आहे ते वेगळी डिझाईन दिली.
त्याचं वेट काय आहे?
ह्याचं जे वेट आहे ते 11 ग्रॅम 820 मिली आहे. लाईट वेट मध्ये खूप छान पॅटर्न.
हो.
आणि ही पण 11 ग्रॅम 300 मिलीची आहे. सेम पॅटर्न आहे, थोडंसं वाट्यांमध्ये वेगळं.
हो.
आणि हे जे आहे लाईट वेट मध्ये डेली यूज साठी पदक पॅटर्न आहे. पेंडंट येतात ह्यामध्ये. हे 10 ग्रॅम 610 मिलीचं आहे. ते 11 ग्रॅम 490 आहे आणि हे 12 ग्रॅम 810.
छान आहेत लाईट वेट मध्ये.
लाईट वेट मध्ये पण आहे.
छान डिझाईन आहे इथं. टेम्पल मध्ये अँटिक मध्ये लाईट वेट.
म्हणजे आतमधल्या डिझाईन्स आहेत, जसं की ही 5 ग्रॅम 6 ग्रॅमची डिझाईन, ही 7.5 ग्रॅम आहे आणि ही 7.75.
आणि ही वेगळी आहे ना ह्याचं पेंडंट पण.
वेगळे डिझाईन्स आहेत, म्हणजे पेंडंट ह्याला जे बोलतात ते बॉल जे पेंडंट आहे त्याला आपण ते म्हणतो.
हो.
खूप सुंदर दिसतं हे.
पाठीमागं पूर्ण चैन आहे.
पाठीमागे चेन आहे, पुढे छोटे छोटे ब्लॅक बीड्स आहेत, एकदम झिरो म्हणजे डबल झिरो म्हटलं तरी चालेल. खूप छोटे छोटे.
हो. वेस्टर्न वर ह्याच्यावर.
वेस्टर्न वर पण जाऊ शकतो. छान आहे.
हो.
ह्याला जे आहे ह्याला खाली
आणि ज्या ऑफिस वेअर हे महिला जातात त्यांच्यासाठी एकदम छान.
खूप छान.
त्याचं वेट काय आहे?
हे आहे 5 ग्रॅम 970.
म्हणजे 6 ग्रॅमच्या.
6 ग्रॅमला पण कमी.
हो.
हे जे आहे हे पण खूप छान आहे. ह्याला लक्ष्मीचं पदक आहे खाली, दोन्ही ह्याच्यावर लक्ष्मी दिली. खूप छान आहे. कमी ब्लॅक बीड्स मध्ये पूर्ण चेन ब्लॅक बीड्स, कमी ब्लॅक बीड्स मध्ये चेन.
टोकाला ब्लॅक बीड्स आहे.
ह्याला राऊंड चेन आहे, फ्लेक्झिबल चेन आहे, यूज करायला छान आहे, एकदम रफ अँड टफ.
हो.
आपण असंच हे थोडंसं एडी स्टोन मध्ये, ऍक्च्युली एडी स्टोन मध्ये आपल्याकडे डिझाईन्स नाही आहेत. हा पॅटर्न आलाय, पण खूप सुंदर पॅटर्न, युनिक पॅटर्न आहे.
आणि आणि असं वाटतं की हार्ट शेप मध्ये आहेत ते.
हार्ट शेप काय तर ह्याला खाली जोंधळे मणी दिली आहेत, म्हणजे मॉडर्न आणि गोल्ड असं दोन्ही टच दिले त्याला, खूप छान.
वेगळं येऊन काहीतरी. हो, आणि ब्लॅक बीड्स पण एकदम कमी येतात.
ब्लॅक बीड्स पण खूप कमी. हे सगळे कमी ब्लॅक बीड्स आलेच आहे.
ह्याचं वेट काय आहे?
ह्याचं जे वेट आहे 7 ग्रॅम 800 मिली, लाईट वेट.
म्हणजे लाईट वेट आहे एकदम.
त्यानंतर हा पण तसाच आहे, ह्याला चेन दिली आहे, मध्ये ब्लॅक बीड्स दिले. हा पण खूप कमी ब्लॅक बीड्स मध्ये परत चेन दिली आणि खाली पेंडंटला 3 ब्लॅक बीड्स दिले.
हो,
खूप छान आहे. ह्याचं वजन आहे 7 ग्रॅम 610 मिली, एकदम लाईट वेट आणि यूज करायला पण छान आहे, वापरायला सुंदर आहे.
एकदम लाईट वेट. हो.
हा जो पॅटर्न आहे हा पण खूप छान आहे, चालणारा पॅटर्न, ट्रेंडिंग आहे खूप जास्त. त्यात असं एकदम मस्त दिसते डिझाईन गळ्यात वेअर केल्यावर पण. ह्याचं वजन आहे 9 ग्रॅम 880 मिली,
हो ना, एक तोळ्याच्या आतमध्येच.
एक तोळ्याच्या आत. हा जो पॅटर्न आहे हा जास्त ब्लॅक बीड्स मध्ये खूप सुंदर पॅटर्न दिलाय. 3 बंच म्हणजे 3 लेयर्स आहेत ह्याला, बंच पॅटर्न आहे हा. इकडचे जे मणी बघताय तुम्ही, खूप सुंदर मणी दिसतायत हे.
हो, त्याच्यावर एकदम नाजूक काम केलेलं आहे.
छान आहे, एकदम नाजूक काम आहे. 10 ग्रॅम 600 मिली वजन आहे. कमी वजनात हेवी लुक देतोय तो पॅटर्न, खूप सुंदर,
1.5 तोळ्यामध्ये. आणि वेअर केल्यानंतर एकदम छान दिसतं.
एकदम छान दिसेल वेअर केल्यावर. त्याच्यानंतर हा जो पॅटर्न आहे ह्याचं वजन आहे 8 ग्रॅम 30 मिली, खूप छान आहे हा पॅटर्न,
ऐका, माझ्याकडे हे नाहीये ऍक्च्युली. मग
हो.
आण ना ते मग.
खूप छान पॅटर्न आहे हा.
आवडला का नेकलेस? आवडला आहे.
हे
ह्याचं वेट काय आहे?
8 ग्रॅम 30 मिली.
8 ग्रॅम 30. तुम्ही ह्याला वाट्या पण बसवून घेऊ शकता.
वाट्या पण बसवून घेऊ शकता, खूप छान होईल वाट्या बसवल्यावर पण तेवढंच सुंदर दिसेल,
9.5%
हो, एकदम लाईट वेट.
एकदम लाईट.
आणि पूर्ण फ्लॅट 50% डिस्काउंट पडतोय तुम्हाला.
हा पॅटर्न पण ऑफिस साठी वगैरे खूप छान आहे.
जर का ही नसेल तर मी तुम्हाला नेकलेस पाठवून देऊ शकते.
दोनच ब्लॅक बीड्स झाला, चेन पॅटर्न आहे हा. चेन घातली की मंगळसूत्र ते पण नाही कळणार.
नाही नाही, तसं नाही, नाही, तुम्हाला फोटो पाठवतो.
ऑफिस वेअर साठी सुंदर आहे, तुम्ही यूज
हो,
तुम्ही फोटोवरती मला सांगा हा पाहिजे, तो पाहिजे.
करू शकता. वेस्टर्न वर पण जाईल, ट्रेडिशनल वर पण जाईल, नको असतात त्यांना
ज्यांना वाट्या वगैरे नको असतात
तुमच्याकडे टाइम
खूप सुंदर.
त्यांच्यासाठी एकदम छान.
असेल तर मी तुम्हाला सगळं देऊ.
त्याचं वेट काय आहे?
त्या बाकीच्या ब्रँच मध्ये पण आहे, पनवेलच्या आहे.
ह्याचं जे वेट आहे 6 ग्रॅम 784.
पनवेलला पण हेवी हेवी जास्त ज्वेलर्स.
हा ना, छान आहे.
नाही घाई आहे ना.
आणि ह्याचं?
ह्याचं जे वजन आहे 11 ग्रॅम 970 मिली आहे. हा थोडासा वरती जाईल एक तोळ्याच्या, पण सुंदर पॅटर्न आहे हा पण. ह्याला जे मध्ये दिलंय हे कडी वर्क दिलंय, खूप छान आहे. गुंफलेल्या कडे
हो,
सुंदर पॅटर्न आहे.
छान डिझाईन आहेत लाईट वेट मध्ये पण.